श्रीराम. रामकथाप्रिय अंजनी तनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. सुंदरकांड अध्याय 12वा. अचानक हनुमंत अशोकवनामध्ये आलेला बघून सीता त्याला विचारते, मी वनवासात असताना तू तिथं नव्हतास, तुझी आणि रामाची कशी भेट झाली? अशा काय गोष्टी घडल्या की त्यामुळं श्रीरामाबद्दल अत्यंत तुला प्रेम वाटू लागलं? श्रीराम कार्य साधण्यासाठी प्राण द्यायचीही तयारी कशी झाली तुझी? श्रीराम कसे सुख आहेत? श्रीरामाचा संग कसा आनंदी वाटतो? श्रीरामाचं बोलणं कसं अमृताप्रमाणे वाटतं? श्रीरामाचं ठाण मांड रूपरेखा गुणलक्षण सांग. लक्ष्मण कसा आहे? हे सर्व जीवीची खूण मला सांग. श्रीरामकथा ऐकून चित्ताचा शोक जाऊन संसार भयव्यथा नाहीशी होते. कथेचं श्रवण करून मनन निदिध्यासन केलं नाही तर पाण्याविण धान्य वाळतं तसं कथा ऐकून सगळं व्यर्थ होईल. श्रद्धेने श्रीरामकथा श्रवण करत त्याचं महिमान ऐकले म्हणजे चित्त चैतन्यमय होऊन बुद्धी समसाम्य होऊन समाधान लाभतं, कर्म पूर्ण ब्रह्म होतं. अशी श्रीरामाची स्वरूपावस्था सीतेनं विचारताच हनुमंत तटस्थ झाला. कथावार्ता विसरला. श्रीरामाचं कीर्तन करून स्मरण विस्मरण गिळून सावध झाला आणि सांगू लागला. श्रीराम रूपानं अतिशय स्वरूप, परितो रूपची अरूप असून पूर्ण ज्ञानस्वरूप आहे. श्रीरामाचे कमलनेत्र जगाच्या डोळ्यांचे डोळे असला तरी तो नेत्राविण जानकीला पाहतो. या दृश्य पाहणे हे गौण असून श्रवणाचा जिथे अंत होतो ते श्रीराम पाहतो. कुंडले मकराकार, श्रवणाने विकार मावळून श्रीरामाचे श्रवण हे श्रवणाचे कानाचे निजभूषण होते. श्रवणे देखणे हे परब्रह्म परमार्थाचे निजलेणे. सौंदर्य तेज म्हणजे नासिका. श्रीरामाचा मुखचंद्र नित्य आनंदी निष्कलंक असून ब्रह्मादिदेवांना सुखकारक आणि जीवाशिवाला सुख होते. जीव शिव हे दोन अधर श्रीराम अधरी सधर होऊन मिळाले. ते शंकराचे सर्व सुख आहे. श्रुतीची विश्रांती म्हणजे श्रीरामचंद्राचा मुखचंद्र. श्रीरामाचे मस्तक म्हणजे सच्चिद आनंद. ही तीन भाग्ये त्याच्यावरती लिहून सर्व लोकांमध्ये नांदत आहेत. प्रेमकेशराचा पिवळा टिळक सर्व प्रेमळांमध्ये बुद्धिमान श्रेष्ठ आहे. अहम मृगाचा निर्लोभाने वध होऊन सोहम यानं नाभीची कस्तुरी काढून सर्व अंगाला फासून श्रीरामाला अर्पण केली आहे. जन विजन विवंचून निजधैर्याने चंदन उगाळून त्याचा सुगंध काढून त्याची उटी श्रीरामाला लावलेली आहे. स्वधर्म कर्म फळाचा त्याग करून त्याची मुक्त अशी फळमाळा या प्रेमळ श्रीरामाच्या गळ्यामध्ये शोभती आहे. ओंकार हा त्याचा कंठ असून तिथं नित्य वेदाला वाट मोकळी आहे. त्वमपद हे हृदयाचे पदक ते सदोदित आहे. त्याला साधूंचे रत्नजडित मणी आहेत आणि रामाचा पितांबर म्हणजे चिदांबर असून शून्यत्वाचे छिद्र झाकते आहे. एक पत्नीव्रत धार्याची तारा त्याच्या कासेला लावल्या असून त्या भवसागरामध्ये तारक आहेत. भक्तिभावार्थाची कटिमेखला असून क्षुद्र घंटिका ज्वाळमाळा सकलांना रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्या. श्रीरामाच्या मध्यस्थी मेखलेला सिंह असून त्या सर्वस्वी श्रीरामाचा लोभ होऊन रानामध्ये जायचे विसरला. श्रीरामचरणाची स्थिती गतीची निजगती गतीची विश्रांती आहे. वाकीने श्रीरामचरणांचे निजभूषण श्रीराम कीर्तन गरजू लागली. परापश्यंती मध्यमा वैखरी चारी वाचांचे चरणी तोडर पैंजण असून श्रीरामाने पदज्ञान स्वरूप आहेत. श्रीरामाच्या शरीराची ठेवण पाहता गगन देखील ठेंगणे वाटेल. श्रीरामाचे मन पाहून श्रुतींना देखील मौन पडते. श्रीरामाचे सगुण अगुण होऊन श्रीरामाने त्रिगुणांचे हरण करून निज निर्गुण झाला आहे. श्रीराम लक्ष अलक्षाहून वेगळा नाही. श्रीराम मुखाची अक्षरे अमृताहून मधुर असून जे सद्भागी श्रवणाद्वारे श्रवण करता आहेत त्याच्या सर्वांगामध्ये आनंदरस भरून जातो. श्रीरामाचे मुख पाहता समाधी सुख देखील फिके वाटेल. स्वप्नात देखील दुःख पाहणार नाही. हृदय संपूर्ण आनंदाने कोंदाटेल. परब्रह्म ब्रह्मरूप क्रियाकर्म धर्माधर्म सर्व जाऊन सर्व वेदवादांचा उपरम कुंठित झाला. जसा श्रीराम तसाच लक्ष्मणही अभिन्न तत्वाने भिन्न आहेत. त्यानं लोटांगण घालून तुझे क्षेमकुशल विचारले आहे. राम लक्ष्मणानं कल्याण चिंतलं आहे. हनुमंताच्या बोलानं अवघा रघुनाथ डोळ्यापुढे आला. मनुष्यवाणीने वदलेल्या श्रीरामकथा वानराच्या तोंडी ऐकून भवबंधनातून मुक्त होतो. सीतेला अत्यंत हर्ष आणि संतोष होऊन तिनं हनुमंताला मिठी मारली. तिला प्रियपुत्राला भेटल्यासारखा आनंद झाला. सीता म्हणते, तू श्रीरामकथा सांगून अत्यंत सुखसंपन्न केलं आहेस. मी तुला वरदान देते. हनुमंता, तू चिरंजीवी होशील. तेही श्रीराम पदवीच्या वैभवीने नित्य नवे सुख संभवून ज्ञानानुभवी होशील. तू अत्यंत पराक्रमी होऊन या भूमंडलावरती यशस्वी होशील. तुझ्यापुढे कळीकाळ देखील चळचळा कापेल. श्रीराम भजनाची प्रबुद्ध प्रज्ञा ज्ञेय ज्ञेयपणाने मुकेल. शतयोजन सिंधू गोपदाप्रमाणे पार करून लंकापूर लंकानाथ निशाचर गांजवलेस. कोणालाही न कळता अशोकवनामध्ये आलास. आता श्रीरामाला घेऊन ये, मी तुझी दासी होईन, असे म्हणून हनुमंताच्या पायाशी लागली. हनुमंत म्हणतात, कपिंद्राचे म्हणणे सत्य आहे. हे ओळखण्यासाठी मला श्रीरामांना दाखवण्यास तुझ्याजवळ एखादी खूण दे. पण म्हणतात, मी रघुनाथाला शुद्धी सांगण्याला गेलो तर तुझ्या इथे राक्षस घात करतील, त्यापेक्षा तू माझ्या पाठीवरती बैस, मी प्रत्यक्ष रघुनाथाकडे तुला घेऊन जातो. सीता म्हणते, तुझ्या वेगाने जाताना तुझ्या पाठीवर बसले तर हिसळून सागरामध्ये मी पडेन, तूही संकटाच्या भोऱ्यामध्ये सापडशील आणि परत आले तर राक्षसांच्या युद्धामध्ये मी रणामध्ये पडेन आणि तुझ्याकडून कोटी राक्षस मारले जातील, याने रघुनाथ सुखी होणार नाही. मारुती म्हणतो, माझ्या पुच्छाला कोप आला तर तुला स्वस्थ ठेवून राक्षसांचा घात करेल. सीतेला आश्वासून आपल्या पुच्छाचा प्रताप दाखवण्यासाठी, सीते मी तुला वानर वाटतो, माझी स्वरूपस्थिती पहा म्हणून विंध्य मेरू मांदार एवढा वाढून प्रलयकाळी रुद्राप्रमाणे दुर्धर झाला. आता विकल्प सांडून माझ्या पाठीवरती बैस असे म्हणतो. तेव्हा सीता म्हणते, मी तुझा प्रताप जाणला, पण मी रामा वाचून परपुरुष आरोहण करणार नाही. वेदशास्त्र सम्मेत पतिव्रत्याचा मला दोष लागेल. असं जानकी बोलताच हनुमंताला हसू आलं आणि त्यानं अंजली मातेच्या सांगण्यावरून जो माझी सगर्भ कासोटी पाहिल तो माझा स्वामी श्रीरामाने ती पाहिली, पण या मनुष्यावरती विश्वास कसा ठेवायचा म्हणून त्यांची पर्वत वृक्ष त्याच्या अंगावरती टाकून परीक्षा पाहिली. तेव्हा रामाने आपल्या बाणपिसाराने माझी मुरकुंडी केली. तेव्हा पिता पवन आला. त्याने श्रीराम परिपूर्ण परमात्मा असून तू त्याला देह अर्पण कर आणि काया वाचा मनाने अनन्य शरण जा म्हणून श्रीराम माझा नित्य निधिध्यास असून मी श्रीरामांचा अनन्य भक्त आहे. आणि अजून एक मुद्रिका माझ्या हाती देऊन तुझ्याकडे धाडले. तुझ्या चित्तामध्ये विकल्प येऊ नये म्हणून एक गुह्य गोष्ट सांगितली. तुला वल्कले परिधान करता येत नव्हती, ती रामाने तुला नेसवली. हे ऐकून सीता लाजली. हनुमंताला विचारले की रामाची आज्ञा काय आहे? श्रीराम आज्ञा आपल्या दोघांना वंद्य आहे. सीता शुद्धी करावी का सीतेला आणावे? हे ऐकून हनुमंताला गहिवर आला आणि म्हणाला, मी असत्य बोलणार नाही. श्रीरामांनी सीता शुद्धी सांगितली आहे, तेव्हा तू आता शीघ्र निघ. असं म्हटल्यावर सीतेला लोटांगण घालून म्हणाला, माझं लंकागमन सत्य वाटेल अशी खूण आणि वचन मला सांग. तेव्हा सीता आपल्या माथेचा मणी आणि कागावरती ब्रह्मास्त्र सोडलं ह्याची खूण सांगते. काग तीही लोकात हिंडत असता कोणालाही आवरत नव्हता. तेव्हा तो रघुकुळ टिळकाला शरण आला आणि मग दर्भशिखेने त्याचे निवारण करून त्याचा डावा डोळा घेऊन त्याचा प्राण वाचवला. ही खूण सांगताच रघुनंदन सुखावेल. लक्ष्मणाला लोटांगण घालून मी तुझा व्यर्थ छळ केला, त्या पापाचे फळ मला रावण गांजतो आहे. छळण पाप अति अद्भुत असून ते सीता आणि श्रीरामांच्या मध्ये सागर पर्वतांचा निर्बंध आला. पापी रावणाच्या हाती सीता बंदिवान झाली. रघुनाथालाही मी शरण आले असं म्हणून असं सांग आणि अतिशीघ्र इथून आता निघावे. आता पुढे वानरवन विध्वंस आणि राक्षसांचे निर्दाळण याचे गोड निरूपण पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील सीता हनुमत संवादो नाम 12वा अध्याय संपूर्ण झाला. माथेचा मणी रघुनाथाला देण्यासाठी हनुमंताच्या हाती दिल्यावर सीता सांगते, हा मणी पाहून रघुनाथाला कौसल्या, दशरथ आणि माझं स्मरण होईल. पूर्वी समुद्रमंथनातून कौस्तुभ मणी निघाला, तो विष्णूनं घेतला. इंद्राने तो विष्णूला मागितला. समुद्रातील सर्व संपत्ती माझी आहे. विष्णूने त्याला त्याचे रूप बदलून, फणी मणी बदलून तो दिला आणि त्यानं आल्हादानं तो कंठामध्ये घातला. पुढे इंद्राचे नमुची नावाच्या दैत्याशी युद्ध झाले तेव्हा दशरथाच्या साह्यामुळं इंद्राला विजय मिळाला. म्हणून इंद्रानं संतोषून तो मणी दशरथाला, दशरथाने कौसल्येला आणि कौसल्येनं जानकीला आणि जानकीनं तो वनवासात येताना आणला. हनुमंत म्हणाले, तू चिंता करू नको, मी तो रघुनाथाला देऊन शीघ्र इकडे घेऊन येईन. आणि म्हणून तिच्या चरणी माथा ठेवला. सीतेकडून खूण घेतल्यावर हनुमंताच्या मनात आलं, राक्षसांशी युद्ध न करता श्रीरामाकडे जाऊ नये. रावणाच्या अशोकवनामध्ये अशोकवन नंदनवनासारखं आहे. त्याचा विध्वंस केला तर रावणाला कोप येऊन तो राक्षसांना लढायला पाठवेल. आपण थोडी तोडफोड करून राक्षसांना धाक दाखवून काहींचं निर्दाळण करून जावं. म्हणून तो सीतेची आज्ञा मागण्यासाठी गेला. सीता त्याला पाहून म्हणाली, तुला परत जायला उल्हास दिसत नाही, उद्विग्न दिसतो आहेस, काय कारण ते मला सांग. तेव्हा खालीमान घालून हनुमंत म्हणाले, तुझा शोध घेता घेता मी अन्न पाणी देखील घेतलेलं नाहीये. क्षुधा तृषेनं व्याकुळ झालो आहे. मी समुद्रोल्लंघन आता करू शकणार नाही. सीतेला आपण हनुमंताचे स्वागत तर राहिलेच, पण जेवायचंही विचारलं नाही म्हणून रुदन आले. कर कंकण देऊन लंकेमध्ये यथेच्छ भोजन कर म्हणाली. तेव्हा हनुमंत म्हणाले, आम्ही श्रीरामदूत वनवासी वानर, आमचा वनफळांचा आहार असतो. सीता कंकण मोडून आवडतील ती फळे विकत देऊन ती खा. तेव्हा हनुमंत स्वतः माझे भोजन आणून खातो. मनुष्याचा हात लागलेला मला चालत नाही. सीता म्हणते, या वनामध्ये अद्भुत रसांची भरपूर फळं आहेत, पण तू हात लावलास तर रावण कोपून तुझा घात करेल, मग केवढा अनर्थ ओढवेल बरं. श्रीरामापाशी कोण कोण सांगेल? तेव्हा कळवळून सीता म्हणते, इथं पडलेली फळं खा, तोडू नकोस. तेव्हा हनुमंत आनंदाने दोन्ही कुशी खाजवून आता माझ्या मनासारखं होईल असं मनामध्ये म्हणाला. सीतेच्या वनापासून थोडं दूर फलाहार करण्यासाठी जठराग्नी अभिमंत्रून सावधान बसला. भोजनाच्या वेळी जे अतिथी येतील त्यांना धर्मयुक्त भोजन देऊन आधी तृप्त करावे आणि मग आपण भोजन घ्यावे. मारुतीनं पुच्छाला आज्ञा देऊन ब्राह्मणांना भोजन अर्पण केले आणि पहिल्यांदा पित्तशामक भोजन करावे म्हणून लिंबूरस, नारिंग, ऊस आणि नंतर आंबे, जांभळे, फणस, जंबेरी, कर्दळीची फळे, नंतर पिवळ्या मिऱ्यांचे घोस, द्राक्षे, खजूर, आवळे, उमरे, बोरे, भोकरे असे भोगता श्रीराम आहे असं म्हणून फळे भक्षिली. देवतांच्याकडे डोळे मिचकावीत, दैत्यांना अंगठा दाखवत, दानवांना वाकुल्या दाखवत, वृक्षांच्या भोवती पुच्छाचा वेढा घालून सुगंधित फुले फळे उन्मळून पाडू लागला. देवालयांना हात न लावता अंतर्गृहे विध्वंस करू लागला. रक्षक राक्षस वृक्षातळी विश्रांती घेत होते. ते वृक्षच उपटून आकाशामध्ये उडाले किंवा कैलासामध्ये नेले. सर्व राक्षस हा वानर नसून हा काळ आला आहे, त्याच्यावरती शस्त्राघात करायला धावले. ते आपले पुच्छ आडवे तिडवे इकडे तिकडे करून तो पळू लागले. त्याला पुच्छाने पकडून 14,000 राक्षसांचे सागरातल्या माशांना, भूतांना, लांडगे, कोल्हे, घारी, गिधाडांना भोजन दिले. सर्व राक्षस राक्षसी भयभीत होऊन सीतेजवळ येऊन, हा वानर कुणाचा कोण आहे? तुला नमस्कार करून वनाचा विध्वंस त्यानं चालू केला आहे. तू त्याला काय सांगितलेस? हिला आता धरा म्हणून अंगावर धावून जाऊ लागल्या. सीता मनामध्ये अत्यंत निशंक, राक्षसींचे भय मनात न धरता राक्षस मायावी आहेत. मृगवेशी मारीच येऊन रामाला फसवलं. शूर्पणखा सुंदरी लक्ष्मणाला छळायला आली. संन्यासी होऊन सीतेला पळवलं आणि मलाच तुम्ही हा वानर कोण विचारता?
राक्षसी सीतेपाशी आलेल्या पाहून हनुमंत त्यांच्या अंगावरती गुरकावू लागला. तेव्हा काही भयाने चळचळ कापू लागल्या, बोंबा मारीत निघाल्या. हनुमंताच्या गर्जनेनं सीता निर्बंधन झाली. सर्व राक्षसी रावणाकडे तक्रार घेऊन गेल्या की एक वानर सीतेबरोबर ती एकांतामध्ये बोलून तिला नमस्कार करून वनाचे विध्वंसन त्यानं करू लागला आहे. रावणाने रक्षकांना पाचारण केले तेव्हा सर्व राक्षस म्हणाले, 14,000 राक्षसांचे रणनिर्धारण करून पशु पक्षी जलचर भूतांना सुद्धा भोजन तृप्ती दिली आहे. त्याच्या पुच्छामध्ये दुर्धर शक्ती असून त्यानं सीतेच्या जवळील वन आणि देऊळ मोडलेलं नाही. वानर स्वधर्मशीळ दिसतो आहे. हे ऐकून राक्षसांची सर्व सभा भयकंपित झाली. रावण दचकला. त्यानं वनरक्षणासाठी रणशूर मागे न हटणारे 80,000 राक्षस वानराला धरण्यासाठी पाठवले. तेव्हा हनुमंत अशोकवनाच्या प्रासादामध्ये पुढल्या दुर्धर अशा तोरणामध्ये नेटका बसला. सर्व राक्षसांनी त्या अत्यंत दुर्धर शस्त्रांचा मारा, पर्वतावरती पर्जन्यधारा तसा वानरावरती शस्त्रपात केला. राक्षसांना वाटले वानर मेला, आपण यशस्वी झालो म्हणून नाचू लागले. हनुमंत ते पाहून अत्यंत खवळला आणि आपल्या पुच्छाशी हितगुज करून या आपल्याला बुद्धीने या राक्षसांना मारायचं आहे म्हणून शेपूट वर फडकावलं आणि दुर्धर भुभुक्कार केला. तो ऐकून भयाने राक्षसांच्या हातातील शस्त्रे आपोआप गळून पडली. पुच्छाला एकेकाला बांधून शेळेवरती आपटलं, काहींना पर्वतावरती ढकलून दिलं. अशा प्रकारे सर्व राक्षसांना पर्वतावरून ढकलून त्यांचा घात केला. श्रीरामाचा दूत मारुती स्वानंदाने नाचू लागला. मी राक्षसांना मारलं, श्रीरामचंद्र विजयी झाला, लक्ष्मण महावीर, वानरेंद्र सुग्रीव विजयी झाला असं रावणाला जाऊन सांगा. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील हनुमत विध्वंसो नाम 13वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 14वा. 80,000 किंकर आणि 14,000 बनकर आणि वनविध्वंस केल्यामुळं रावण अत्यंत कोपला. त्यानं प्रहस्तसुत जंबूमालीला पाचारण करून वानराला मारावं, वानर मेले नाही तर तुझे डोकं भादरून गाढवावरून धिंड काढेन. तेव्हा महाबळी अत्यंत रागाने रथ, घोडे, शस्त्रास्त्रांच्या सह वानराबरोबर युद्ध करण्यासाठी आला. त्यानं धनुष्य पेलून हनुमंतावरती बाण सोडला. तोच बाण परतून जंबूमालीला लागून मूर्छित पडला. सावध होऊन परत हनुमंतावरती बाणांचा वर्षाव करू लागला. सर्व नभ बाणांनी कोंदले. हनुमंत रामस्मरणाने अतिसमर्थ असल्याने त्याला एकही बाण लागला नाही. जंबूमाळी त्याच्यावरती शिळा फेकू लागला. हनुमंतानं त्याच्यावरती विशाळ वृक्ष टाकले. जंबूमाळी त्याच्यावरती परीघ होऊन हनुमंताच्या मागे लागला. तो हनुमंतानं एकदम लहान होऊन घात चुकवला. आकाशी उडाला. हनुमंतानं परिघात पुच्छानं मिठी घातली. शस्त्रदेवता हनुमंताला शरण येऊन म्हणाली, सर्व शस्त्र मंत्र भूत तुला शरण आले असून सीता आमची आद्यशक्ती असून आम्ही राक्षसाविरुद्ध रणात तुला सहाय्यभूत होऊ. हनुमंतानं पुच्छाचे आभार मानले. हनुमंताच्या हातातील परीघ पाहून जंबूमाळीला परमचिंता वाटू लागली. रावणाने अधर्म केला, त्या पापानं शक्ती क्षोभल्या, पराक्रम अपराक्रम होऊन राक्षसावरती मरण ओढवलं. हनुमंताच्या प्रचंड शक्तीनं परीघ गरगर फिरत जंबूमाळीला भस्मसात केलं. प्रहस्त पुत्रशोकाने महाशंख करत रावणाकडे येऊन जंबूमाळीला मारले. आता त्वरित इतर प्रधान पुत्रांना वानराला मारण्यासाठी किंवा त्याला पकडून आणण्यासाठी पाठव. तेव्हा प्रधान पुत्र रथ जुंपून सुवर्णयुक्त रत्नांच्या माळांनी अधरथ सुशोभित करून हनुमंताला मारल्याशिवाय परत येणार नाही अशी शपथ घेऊन वाजंत्री वाजवत निघाले. तेव्हा त्यांच्या माता पिता सुहृद हट्टाला पेटून दशाननाने प्रधान संतती मारुतीबरोबर युद्धासाठी पाठवली. हे वानर नसून महाविघ्न आहे. आता पुत्र समाप्ती होऊन निसंतान होऊ म्हणून शोकाने आक्रंदू लागले. रथाच्या घडघडाट आणि कडकडाटांसह देवालयातील महाद्वाराच्या तोरणावरती मारुती बसला. शस्त्र आणि बाणांचा वर्षाव करत चालून गेले. कोणी डोक्यावरती, कोणी पाय, हृदय, पाठ, डोक्यावरती मारा म्हणून मारा असं म्हणू लागले. हनुमंत बाण चुकवत राहिला आणि मग एकदम उठून आपलं शेपूट जोरामध्ये आपटून एवढा उद्भट भुभुक्कार केला की अवघ्या राक्षसांचा भीतीने हृदयस्फोट झाला. आपल्या शेपटीने सर्व राक्षसांना एकत्र कवटाळून सर्वांचे पिष्ट करून टाकले. सर्वांना एकत्रच प्राणांत झाला. हे सर्व दुरून पाहणाऱ्या लोकांमध्ये एकच हल्लोकल्लोळ उठून महाशंख करत रावणाकडे जाऊन, तू आम्हाला निसंतान केलेस. हा केवळ वानर नसून सीता कोपाच्या अग्नीचा कल्लोळ आहे. सर्व राक्षस कुळ आता ती निर्दाळण करते आहे. जय जय रघुवीर समर्थ.